स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होमगार्ड भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. होमगार्ड भरती संदर्भात वेळापत्रक जाहीर झाले आहे, प्रेस नोट जाहीर झाले आहे. तर मित्रांनो, तुमचे होमगार्ड भरती संदर्भात हे अपडेट आहे आणि तुमचे ग्राउंड कधीपासून सुरुवात होणार आहे आणि मित्रांनो वेळापत्रक आलेले आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत डेली पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं की नवीन होमगार्ड भरती जी आहे त्यांना सदस्य नोंदणी चाचणीबाबत वृत्तपत्रातून विनामूल्य प्रसिद्धी देण्याबाबत इथं संदर्भ इथं देण्यात आलेला आहे. तर उपरोक्त संदर्भ विषयान्वये आपणास कळवण्यात येते की जळगाव जिल्हा होमगार्ड भरतीच्या आधिपत्याखालील पथक उपपथकांमध्ये लक्ष्यसंख्येनुसार अनुशेष भरण्याकरता होमगार्ड नोंदणीचे आयोजन करण्यात येत असून जिल्ह्यातील पुरुष व महिला उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले असून अर्ज केलेल्या उमेदवारांचे कागदपत्र तपासणी मैदानी चाचणीसाठी खालील बाबतची बातमी दिल्या एक प्रेस नोट जाहीर करण्यात आहे. बघू शकता. तर जळगाव जिल्हा होमगार्डमधील पथकांच्या ठिकाणी रिक्त असलेल्या नवीन ज्या तीनशे पंचवीस जागा आहेत जळगाव जिल्ह्यांसाठी सदस्य नोंदणीचे आयोजन केलेले आहे. तरी या दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस ते चौदा आठ दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज बघा आणि एकवीस हजार दोनशे चौतीस एवढे अर्ज आलेले आहेत टोटल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तुम्हाला डॉक्युमेंट तिथं काय काय घेऊन जायचं आहे. तरी होमगार्ड भरती नोंदणीमध्ये उमेदवारांनी वेळोवेळी तारख्या तारखेत व वेळोवेळी ठिकाणी नोंदणी, दोन अर्ज, दोन पासपोर्ट फोटो, मूळ कागदपत्र व त्याचे एक एक प्रती, दहावी बारावीचं तुमचं जे असेल ते मित्रांनो, ठीक आहे. आणि त्यामध्ये तुम्ही असं बघू शकता की आता तुमचा अर्ज क्रमांक बघू शकता, तुमचा जो अर्ज क्रमांक आहे तो पहा मित्रांनो, आणि त्या अर्ज क्रमांकानुसार त्या त्या तारखेला तुमचं ग्राउंड तिथं निश्चित होणार आहे. बघू शकता की एकोणतीस तारखेला बघू शकता की पुरुष क्रमांक एक अर्ज संख्या एक ते चार हजारमध्ये जे बी पुरुष उमेदवार आहेत त्यांनी एकोणतीस तारखेला तिथं जायचं आहे ग्राउंडला. सकाळी सहा ते दहाचा टाईममध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे, म्हणजे तुम्ही पाच वाजेलाच तिथं हजर राहून मित्रांनो, ठीक आहे. बघा तीस आठ दोन हजार चोवीस पुरुष उमेदवार नोंदणीसाठी बघा चार हजार एक ते आठ हजारपर्यंत घेण्यात आलेले आहेत. तसेच एकतीस पुरुष नोंदणी क्रमांक आठ हजार एक ते बारा हजारपर्यंत उमेदवारांना घेण्यात येणार आहे. आणि चार तारखेला बघू शकता, सॉरी एक तारखेला एक नऊ ते पुरुष उमेदवार बारा हजार ते सोळा हजारपर्यंत उमेदवारांना घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व जे पुरुष उमेदवार आहेत त्यांचं ग्राउंड सुरुवात झालेलं आहे मित्रांनो, होणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित हा व्हिडिओ बघून घ्या. आपले अर्ज क्रमांक काय आहे तर व्यवस्थित बघून घ्या की तुमचा अर्ज क्रमांक काय आहे आणि तुमचे ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे, सर्व व्यवस्थित या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला पत्ता पण देण्यात आलेला आहे, तुम्हाला कोणत्या पत्त्यावर तिथं उपस्थित राहायचं आहे काय, तर संपूर्ण अपडेट जे आहे आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं तर मित्रांनो बघू बघू शकता की अतिवृष्टीमध्ये वेळापत्रकामध्ये बदल करण्यात तसेच गुणवत्ता यादी तसेच अंतिम ज्या सूचना आहेत ते वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावर जाहीर केल्या जातील. तर होमगार्ड पथकातर्फे त्यांनी जागा दिलेल्या आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही जळगावचं इथं अंतर्गत येणारे पोस्ट बघू शकता. तर जळगाव जिल्ह्यासाठी जिल्हा पेठ शहर, जिल्हा तालुका M I D C, Ramanand, Shanipeth, Nashirabad. तर मित्रांनो अशा पद्धतीने बघू शकता अंमळनेर आहे, भडगाव आहे, भुसावळ, चाळीसगाव, धरणगाव, तर पाचोरा सॉरी चोपडा, धरणगाव, एरंडोल, फैजपूर, जामनेर, मुक्ताईनगर, पाचोरा. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं वॅकन्सीज आहेत. पाचोराला नऊ जागा आहेत तुमच्या, ठीक आहे मित्रांनो. त्यामुळे टोटल सतरा वॅकन्सीज आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता की जे उमेदवार आहेत त्यांची लिस्ट पण लागलेली आहे आणि तुमचं नाव पण देण्यात आलेले आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील रहिवासी उमेदवार यांनी शारीरिक चाचणीत कम कामी उपस्थित राहणे. बघा ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याचे उमेदवार तिथं उपस्थित असणार आहे मित्रांनो. समजून घ्या तुम्ही कधी संभाजीनगरचे असतील आणि तुम्ही जळगावला फॉर्म भरला असेल तर तुम्ही अपात्र होणार मित्रांनो, तसं तुम्हाला चालणार आहे मित्रांनो. त्यांनी अशा प्रकारे आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. तसेच बघू शकता की सदर नवीन होमगार्ड भरती प्रक्रियेअंतर्गत अत्यंत पारदर्शक व ई कॅमेरा पार पडण्यात येणार असून होमगार्ड नोंदणीकरिता उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, तसेच शिफारशी, वशिला इत्यादी गैरमार्गाचा वापर करू नये. होमगार्ड नोंदणीकरिता कोणीही पैसे लालची मागणी केल्यास तात्काळ अप्पर महासंचालक अधीक्षक जळगाव किंवा अधीक्षक लाच लाचलुचपत प्रतिबंध कार्यालय जळगाव यांच्याकडे तक्रार करावी. तर पथकने ह्या रिक्त जागा कमी जास्त करण्याचे तसेच तांत्रिक कारणास्तव होमगार्ड सदस्य नोंदणी रद्द करण्याबाबतचे पुढील तारखे देण्याचा अधिकार अध्यक्ष होमगार्ड नोंदणी तथा जिल्हा समादेशक होमगार्ड यांना राखून ठेवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो होमगार्डचं जे ग्राउंड आहे ती सर्वात मोठी बिग अपडेट आहे आणि आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की होमगार्ड भरती संदर्भात अशा नवनवीन अपडेटी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर वेळोवेळी बघायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो. तर अशा पद्धतीने होमगार्ड भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही सर्व व्यवस्थित तुमचे फोटो वगैरे जे आहेत सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित करून ठेवा मित्रांनो, झेरॉक्स करून ठेवा एक बंच, तर तुम्हाला शंभर टक्के तिथं ग्राउंडला त्यांना संधी दिली जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने होमगार्डचं हे ग्राउंड आहे आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो याला पण दोन दोनच इव्हेंट असणार आहे. पेपर वगैरे काही असणार आहे बघा, गोळाफेक असणार आहे आणि सोळाशे मीटर तुमचं असणार आहे. बाकीच्या उमेदवारांना तर माहीतच असेल. तर अशा मित्रांनो बघू शकता की तुम्ही या दोन इव्हेंटमधून तुमचे आणि बघा जे तुमचं ड्रायव्हिंग लायसन वगैरे असेल, एन सी सी वगैरे काही असेल तर तुमचे दोन बोनस गुण जे आहे तुमचे ते दोन बोनस गुण वाढणार आहेत. त्यामुळे जे तुमचे लायसन वगैरे हेवी असेल किंवा तुमचं बोनस एन सी सी प्रमाणपत्र असेल, काही असेल तुमचं खेळाडू वगैरे पण जे बी असेल ते प्रकल्पग्रस्त असेल, काही पण असेल मित्रांनो, ते तुम्ही काढून ठेवा व्यवस्थित. तुमचे दोन गुण तर शंभर टक्के वाढणार आहेत. त्यामुळे तुम्ही ही आताची होमगार्ड भरती संदर्भात सर्वात मोठी आणि नवीन अपडेट आहे मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपल्या चॅनलला रेग्युलर व्हिडिओ टाकत असतो आपण, रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो आपण. पोलीस भरती संदर्भात ज्या बी काही नवीन अपडेट, नवीन माहिती येत असतात, सर्व माहिती आपल्या चॅनलवर आपण देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर वॉच करत चला, रेग्युलर बघत चला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.